भारत माता की. असा आवाज एवढा कमी? समीर मेघेचा मतदारसंघ आहे. भारत माता की. वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज दुर्मिळ, धोकाग्रस्त आणि संकटग्रस्त अशा वनस्पतीचं या ठिकाणी एक पार्क आपल्या फॉरेस्टच्या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी नागपूर जिल्ह्यातला पहिला पार्क हा या ठिकाणी होतो आहे आणि या पार्कच्या उद्घाटनाला उपस्थित आपले लोकप्रिय आमदार माननीय समीर मेघेजी, आपल्या प्रधान मुख्य वनसंरक्षक सोमिता विश्वासजी, प्रवीण चव्हाणजी, ऋषिकेश रंजनजी, श्री लक्ष्मी अन्ना बाथुलाजी, भरतसिंगजी हाडा, पूनमजी पाटे, विनीताजी व्यास, बबलूजी गौतम, उज्ज्वलाताई बोडारे, या ठिकाणी किशोर वानखेडेजी, सर्वच मान्यवर या ठिकाणी बसलेल्या सर्वांचं अभिनंदन. आज महाराष्ट्राचे लोकनेते, अष्टपैलू कर्तृत्वाचं आणि नेतृत्वाचं प्रतीक आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यामध्ये सर्वसंपन्न आणि गुणवत्तापूर्वक त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे, असे माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचा आज वाढदिवस आहे आणि सोबतच आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही वाढदिवस आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी यावर्षी 10 कोटी वृक्ष आणि पुढच्या 5 वर्षात 50 कोटी वृक्ष माननीय गणेश नाईक वनमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये करण्याचा संकल्प केला आणि या संकल्पाला पुढे नेत असताना यामध्ये नाविन्यपूर्ण RTE दुर्मिळ, धोकाग्रस्त आणि संकटग्रस्त वनस्पतीचं एक त्या ठिकाणी पार्क तयार करून, ऑक्सिजन पार्कची निर्मिती करून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या जिल्ह्याला समृद्ध बनवण्याचा एक पार्क या ठिकाणी करण्यासाठी, म्हणजे पुढच्या काळामध्ये एक चांगलं टुरिझम सेंटर, पर्यटन केंद्रसुद्धा या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतं, असा पार्क या ठिकाणी तयार करण्याचा आपण प्रयत्न केला. सोबतच या पार्कला समर्पित मोबाईल ॲप लागणार आहे, कारण जे वनस्पती आपण लावणार आहोत त्या वनस्पतीला जर आपण ॲपवर घेतलं तर देशातला कुठलाही पर्यटन प्रेमी किंवा त्या वनस्पतीचा प्रेमी त्या वनस्पतीकडे येऊन त्या ठिकाणी त्याच्याकरता तेवढ्याकरता, जसं वाघांना वाघाकरता ताडोब्याला जातात, बिबट करता ताडोब्याला जातात किंवा टुरिझममध्ये जातो आपण, साऊथ आफ्रिकामध्ये जातो, जगात फिरतो, देशात फिरतो, काजीरंगाला जातो, जगातल्या मोठ्या मोठ्या वनपर्यटनामध्ये जातो. पण एक छोटा जरी वनपर्यटन असेल, छोटा जरी पार्क असेल, छोटा जरी या ठिकाणी वनस्पती डेव्हलप केला असेल तरी त्यालासुद्धा पर्यटक त्या ठिकाणी येत राहतात. आणि त्यामुळं जेवढं मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपण याचा प्रसिद्धी करू, त्या वनस्पतीला बघण्याकरता, त्या दुर्मिळ वनस्पतीला बघण्याकरता लोक त्या ठिकाणी त्या पार्कमध्ये येतील आणि म्हणून या ठिकाणी या पार्कची संकल्पना या ठिकाणी तयार करण्यात आली. खरं तर मला या ठिकाणी आपला व्यासजी अभिनंदन करायचं आहे की यामध्ये आपण सर्व या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज इन्व्हॉल्व केला आणि त्यांनाही सुद्धा या ठिकाणी या पार्कबद्दल आपण त्या ठिकाणी त्यांच्याही हस्ते काही झाडं लावणार, मी काही त्या ठिकाणी दुर्मिळ वनस्पतीचे या ठिकाणी आपण सर्व मिळून वृक्षारोपण करणार. खरं तर या ठिकाणी जे एक मोठं संशोधन केंद्र या ठिकाणी होऊ शकेल, नुसता पार्कच नाही. या वनस्पतीवरनं काय काय आरोग्यावर आपल्या हेल्थ करता कुठल्या कुठल्या वनस्पती कामात येतात. कधी आपले किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सर सारख्या ज्या दुर्धर आजार आहे, जे ॲलोपॅथीने कधी कधी चांगले होत नाही, ते सुद्धा आयुर्वेदिकनी चांगले करता येतात. याकरताही अशा दुर्मिळ वनस्पतीचा उपयोग या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या जगातले जे अत्यंत महत्त्वाचे वनस्पतीचे केंद्र आहे, दुर्मिळ वनस्पतीचे केंद्र आहे, तसा एक केंद्र या ठिकाणी या हिंगणा मतदारसंघामध्ये या ठिकाणी रुई खैरीमध्ये होत असताना आपल्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ही एक आपली एक जागरूकता मोहीम तयार करणे, आपल्या सर्वांचा सहभाग घेणे, शाळा महाविद्यालयाचा सहभाग घेणे, ग्रामीण समुदायाकरता एक्सपोजर तयार करणे, पर्यावरण पुनर्संचरित आणि वनीकरणासाठी प्रयत्नासाठी वनस्पती सामुग्रीची उपलब्धता करणे आणि हे सर्व या ठिकाणी आपण करणार आहोत. मी या ठिकाणी ठरवलं आहे, परवा आपण समीरजी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये एका तालुक्यामध्ये एक किमान आपल्याला फॉरेस्ट्री डेव्हलप म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी नर्सरी डेव्हलप करायची आहे. ज्या ज्या विभागाची जागा असेल त्या त्या विभागाने आम्हाला कळवायचं आहे, फॉरेस्टला कळवायचं आहे आणि त्या विभागाने आमच्याकडं नर्सरी डेव्हलप करून घ्यायची आहे. जेव्हा 1 कोटी वृक्ष आपण लागवड करतो तेव्हा आपल्याला तेवढे वृक्ष अवेलेबल पाहिजे. नुसतं वृक्ष लावून चालणार नाही, त्याचं जतन झालं पाहिजे. आणि म्हणून पुढच्या वर्षी करता वृक्ष कुठून येतील, तर जोपर्यंत आपण नर्सरी डेव्हलप करणार नाही तोपर्यंत वृक्ष येणार नाही. मी या ठिकाणी हिंगणा विधानसभेतल्या सर्व या ठिकाणी बसलेल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की 2 एकर, 4 एकर, 5 एकर गव्हर्नमेंटची लँड आहे, त्याच्यावर उद्या अतिक्रमण होणार आहे. ते अतिक्रमण करण्यापूर्वी ग्रामपंचायतनी, जिल्हा परिषदेनी आणि कुठल्याही विभागाने, म्हणजे 48 विभाग जे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे त्या 48 विभागापैकी कोणी जर म्हटलं की आमच्याकडे 4 एकर जागा आहे, आमच्याकडे नर्सरी डेव्हलप करा, आमच्याकडे 2 एकर जागा, आम्ही नर्सरी डेव्हलप करा. नर्सरी डेव्हलप करण्याकरता जेवढा काही पैसा लागेल तो पैसा महाराष्ट्र सरकार, डीपीडीसी आपण देणार आहोत. त्याकरता कुठलेही कमी पैसे पडणार नाही. आणि आता तर मी सांगितलं आहे की जे काही इस्टिमेट बनतील, रोडचं इस्टिमेट बनव, ग्रामपंचायतचं असो, नगरपालिकेचं असो, कुठलंही इस्टिमेट असो, त्यामध्ये 0.5 पैसे टक्के, म्हणजे 0.5% पैसे, म्हणजे 100 रुपयाला 5 रुपये, हे पैसे आपल्याला त्या ठिकाणी झाडं लावण्याकरता ठेवायचे आहे. म्हणजे अंगणवाडी बांधली तर झाडं लावायचं पैसे त्या ठिकाणी असले पाहिजे. शाळा बांधली तर झाडं लावायचे पैसे शाळेच्या इस्टिमेटमध्ये असले पाहिजे. मी 100% समीरजी, आपण जेवढे 1200 कोटी डीपीसीचे खर्च करणार आहे, म्हणजे मेडिकलला जर इन्स्ट्रुमेंट द्यायचे असतील, त्यांनी आपले झाडं लावले पाहिजे त्या भागामध्ये. प्रत्येक इस्टिमेटला झाडाचा जोड देणार आहे. असा कुठला इस्टिमेट नाही, रोडचा असो, नालीचा असो, ग्रामपंचायत असो, जे जे डेव्हलपमेंटचे काम होणार, रस्ता होणार, तिकडे झाडं लागले पाहिजे. त्याकरता 0.5% पैसे खर्च झाले पाहिजे. याकरता इस्टिमेटमध्येही सुद्धा प्रावधान करण्याचा निर्णय आपण घेतला. अभी विनीता व्यास जी, ये आपका काम खत्म नहीं हुआ, अभी चालू हुआ है. आपने मुझे ये बोला है अपने सोमिता जी कि ये इको टूरिज्म करने वाले कोराडी में, इसलिए मैं कार्यक्रम को आया. और गडकरी फडणवीस साहब का जन्मदिन था, वो भी कार्यक्रम, म्हणजे फडणवीस साहब के जन्मदिन के माध्यम से उनके जन्मदिन पर ये उपलब्धि है नागपुर जिले के लिए और वो भी वो उपलब्धि का फायदा अभी समीर मेघे ने ले लिया. लेकिन अभी फडणवीस साहब का जन्मदिन बाकी है. अभी एक कार्यक्रम आज हो गया, यही कार्यक्रम के दिन दूसरा कार्यक्रम करना है. यहाँ का आज वो करना था, लेकिन समीर जी ने वो अपॉर्चुनिटी ले ली. ये बहुत कलाकार व्यक्ति है. इन्होंने व्यास मैडम को फोन किया कि पहले हमारा करो, बाद में बावनकुले जी का करो. तो ये बहुत अंदर से जुगाड़ कर लेते हैं. तो कोराडी में मंदिर में इको टूरिज्म के लिए जो स्पॉट है, वो स्पॉट पे हमको आरटी पार्क करना है, आरईटी पार्क करना है. तो वहाँ पे बहुत लोग आते हैं, 10 लाख, 20 लाख लोग आते हैं. तो उनको अगर हम लोग मोबाइल ऐप पे रखेंगे, वहाँ पे जो 7D theatre बन रहा है, वहाँ पे अलग अलग व्यवस्था हो रही है, वहाँ पे भी हम ये प्लांट बताएंगे. 7D theatre में भी हम ये बताएंगे कि कसे कसे दुर्मिळ प्लांट लावलेले आहे. वहाँ रामाना कल्चरल सेंटर हो गया है. वहाँ पर अभी 151 फीट देश की सबसे बड़ी हनुमान जी की मूर्ति हो रही है. देश की सबसे बड़ी 151 फुट हनुमान जी की मूर्ति और 30 फुट का फाउंडेशन है, 181 फीट तालाब में तैयार हो रही है. हनुमान जी तालाब से निकल रहे हैं. तो वहाँ पे अपने सारे मैं बटरफ्लाई गार्डन कर रहा हुआ, तो बटरफ्लाई गार्डन को हम इससे जोड़ेंगे, आरईटी से.
2 एकर जागा ठेवला आहे मी आणि आपले चिचमलातपुरे करताय काम. चिचमलातपुरे जानते हैं आप चिचमलातपुरे जी को? हाँ, वो कर रहे हैं बटरफ्लाई गार्डन. उसमें ये झाड़ लगाएंगे दुर्मिळ वाले, तो वो बटरफ्लाई और ज़्यादा आएंगी. अभी यहाँ बटरफ्लाई बहुत आने वाली है, आने वाली आगे के कुछ. हाँ, ते बटरफ्लाय RET केला तर बटरफ्लाय येते, खूप बटरफ्लाय येते वेगवेगळ्या प्रकारचे, कारण RETला बटरफ्लाय शोधत असतं, बरोबर है ना? ये दुर्मिळ वनस्पति को और इनको बटरफ्लाई खोजती है, ऐसा मुझे विश्वास जी ने बताया. हाँ, ठीक है. ये सारे प्रयोग आपके जो दिमाग में है ना, ये कुराड़ी मंदिर में करिए सब लोग मिलके. वहां पे जगह रखी है मैंने, 20 एकड़ लैंड रखी है, तो ये तो करेंगे यार, यहाँ तो जोरदार करना है. ये अच्छा हो, उससे भी बराबरी का कुराड़ी का भी हो. देवेंद्र फडणवीस जी के जन्मदिन के लिए एक कार्यक्रम हो गया, एक कार्यक्रम कुराड़ी का बाकी है. मुझे आपने दो कार्यक्रम बताए थे आज, आपने कुराड़ी स्किप किया तो ठीक है. तो वो उनको व्यास, वो जो है हमारे कौन इको टूरिज्म वाले, राव साहब, उनको बोलिए जल्दी करिए. चाहिए तो 15 अगस्त को मैं वन मंत्री को लेके आता हूँ. 15 अगस्त को वन मंत्री को पूछिए, व्यास जी को आज पूछ लीजिए, ये राव जी को, राव को पूछिए कि फॉरेस्ट मिनिस्टर को ला सकते हैं क्या, 15 अगस्त को दे सकते हैं क्या वो, तो चालू कर देंगे. इथे जे सुंदर बनताय ना, याच्यामध्ये तुम्ही सर्व सहभाग द्या. इथे मैं आपसे वादा करता हूँ, विनीता जी और सभी फॉरेस्ट के ऑफिसर से, जितना भी पैसा खर्चा करना है वो सारा फॉरेस्ट पे खर्चा करने के लिए हम ना नहीं कहेंगे. आप जितने भी फॉरेस्ट से प्रपोजल भेजेंगे उसके लिए यस करेंगे. समीर मेघे के मतदार संघ में 5-10 करोड़ रुपए कम जाएंगे चलेगा, लेकिन फॉरेस्ट के लिए काम करेंगे और वो अच्छे डेवलप करेंगे, नर्सरिया डेवलप करेंगे. हा एक नगरपंचायतमध्ये एक नर्सरी असली पाहिजे. बबलू गौतम सिमेंट रोड, गट्टू लावा, सिमेंट रोड करा, गट्टू लावा, गट्टू गट्टू बंद. घराघरात अंगणा अंगणात गट्टू चालू आहे, गट्टू बंद झाले आता. आता झाड लावा. एक पेड माँ के नाम, ज्या आईने आपल्याला जन्म दिला आहे त्या आईच्या नावाने एक झाड लावायचं आपल्याला. एक पेड कुणाच्या नावाने? आई जिवंत असेल तिच्या सोबत लावायचा. ज्याची आई गेली असेल, माझी आई गेली आहे, मी आईच्या नावाने लावला आहे, बेलाचं झाड लावलं आहे. बेलपत्री, भगवान शंकराला बेलपत्रीच्या बेलपत्रीचा झाड लावला आहे. तर एक पेड़ क्या, अबे जोर से बोलो ना, एक पेड़. आता इथनं एक झाड न्यायचं आपल्या घरी, एक झाड आईच्या नावानं लावायचं, एक पेड़. तर आता हे गट्टू बंद.
समीर भाऊ, हे गट्टू खूप मागतात. एक पेड़ माँ के नाम. बुट्टीबोरीमध्ये, रुईखैरीमध्ये प्रत्येक हिंगण्याच्या प्रत्येक घरी एक झाड द्या आणि हे झाड वाढवण्याकरता उज्ज्वलाताई प्रयत्न करा. या ठिकाणी बसलेल्या सर्व ग्रामपंचायतला माझी विनंती आहे की यामध्ये पुढाकार घ्या, त्याकरता लागणारे पैसे आपण देऊ. एक पेड़ माँ के नाम अभियान हे हिंगणा विधानसभेत घरोघरी करा, जेणेकरून जनतेचा सहभाग आणि सेल्फी काढा. एक पेड़ माँ के नाम सेल्फी काढायची आपली झाडासोबत, झाडासोबत सेल्फी काढायची आणि ती सेल्फी आपल्या मित्रांना पाठवायची, आपल्या ग्रुपवर टाकायची. तर त्यांनी काय होईल, तेही लोक म्हणतील एक पेड़ माँ के नाम, एक पेड़ माँ के नाम. तुमचा सेल्फी पाहिला का 10 सेल्फी काढतील, तेही झाड लावतील. तर सर्व या ठिकाणी बसलेले विद्यार्थी काय करणार? झाड लावून काय करायचा? सेल्फी काढायचा. सेल्फी कुठं टाकायचा? डीपीवर ठेवायचा. फोन आहे ना आपल्याकडे, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे, नाहीतर आपल्या आईवडिलाच्या फोनवरनं त्यांच्या सोशल मीडियावर टाका, फेसबुकवर टाका, इंस्टाग्रामवर टाका. आणि आता तुम्ही इकडे आले आहे, इकडे सर्वांनी दुर्मिळ झाडाची सेल्फी काढायची, ती टाकायची. हे दुर्मिळ झाडं बघायला आम्ही गेलो होतो, आम्ही झाड नाही बघितलं असा कधी. दुर्मिळ झाडाची सेल्फी काढा. सेल्फी निकाल सकते ना? हाँ, सेल्फी निकालेंगे. मैं भी मेरे मीडिया पर डालूंगा आज. हाँ, तो ये अपने हमें करना है. मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूँ सारे टीम का, और अच्छा काम किया. और देवेंद्र फडणवीस जी के जन्मदिन के दिन ये बहुत ही बढ़िया काम फॉरेस्ट ने किया है. मैं फॉरेस्ट के सारे ऑफिसर का बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करता हूँ.
मनपूर्वक धन्यवाद आदर.